आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
चोरोची जवळ कार व ट्रकचा अपघात. अपघातात कारमधील दोघेजण जखमी, कारचे मोठे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. माडग्याळ प्रतिनिधी नेताजी खरात. विजयपूर गुहागर महामार्गावर चोरोची जवळ रविवारी सायंकाळी पाचच्या सुमारास कार व ट्रकचा जोरदार अपघात होऊन कारमधील दोघेजण किरकोळ जखमी झाले आहेत व कारचा ड्रायव्हरकडील भाग चक्काचूर झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शिफ्ट कार क्रमांक के ए अठ्ठेचाळीस एन शून्य आठ तेहतीस विजयपूरहून आरेवाडी येथे देवदर्शनासाठी येत होते, तर ट्रक क्रमांक एम एच दहा ए डब्ल्यू सत्तेचाळीस पंच्याऐंशी सांगलीहून जतकडे निघाला होता. यावेळी कारमधील ड्रायव्हरचा गाडीवरील नियंत्रण सुटून ट्रकच्या मागील चाकास जोरदार धडक देऊन ट्रकला घासून पुढे पंचवीस ते तीस फूट पर्यंत फरफटत जाऊन गाडीचे टायर फुटून गाडी बंद पडली. कारमधील गाडीचा वेग जास्त असल्याकारणाने गाडीचे एअरबॅग्स ओपन झाल्यामुळे सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, परंतु कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चोरोची गावातील पोलीस पाटलांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून अपघाताची माहिती पोलिसांना कळवली. कवठे महांकाळ पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन अधिक तपास करत आहेत. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.